नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आज एक आपण महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे की व्यक्तीसाठी महत्त्वाची इथे असणार आहे. कारण की मित्रांनो काही वेळेस काय होतं, आपण आपला आधार कार्ड विसरतो किंवा कुठे हरवतो आणि तेव्हा आपल्याला आपला आधार कार्डचा नंबरही माहीत नसतो आणि तेव्हा अशी एक परिस्थिती बनते की तुम्हाला तुमचा आधार कार्डची आवश्यकता पडते, परंतु आधार कार्डचा नंबर तुम्हाला माहीत नसल्यामुळे तुम्ही तुमचा आधार कार्ड डाउनलोड करू शकत नाही किंवा दुसऱ्या कोणत्याही पद्धतीने तुम्ही इथे तुमचं आधार कार्ड मिळवू शकत नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा दोन काही पद्धती पाहणार आहोत, ज्या पद्धती अंतर्गत तुम्ही तुमचा हरवलेला आधार कार्ड नंबर अगदी सोप्या पद्धतीने फक्त दोन मिनिटात काढू शकता. तर ते कशा प्रकारे त्याचबद्दलची ए टू झेड प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता काही घाबरायची आवश्यकता नाही. आता अगदी सोप्या पद्धतीने तुमचा आधार हरवलंय, तुम्हाला तुमच्या आधार कार्डचा नंबर माहीत नाही, तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर रजिस्टर नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये आता तुम्ही काही क्षणामध्ये तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता. चला तर ही दोन पद्धत कशा प्रकारे आहे त्याची ए टू झेड माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर येथे सर्च बारमध्ये तुम्हाला इथे माय आधार हे तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. माय आधार लॉग इन यावर टाईप केल्यानंतर इथे तुम्हाला माय आधार यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा माय आधार लॉग इन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे welcome to माय आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही इथे आलेलं दिसून जाईल. My Aadhaar dot U I D I dot G O V dot in या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला ते यायचं आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्ही स्क्रोल डाऊन करायचे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता रिव्हर्ट you I D किंवा आधार नंबर इथे तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्ही दोन पद्धतीने तुमचं आधार कार्ड नंबर किंवा enrol I D, enrolment I D ते मिळवू शकता. आता इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर माहीत नाही तर आधार कार्ड नंबर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला इथे तुमचं इंटर नेम, आधार कार्डवर जसं तुमचं नाव होतं ॲज it is spelling आहे तुम्हाला इथे तुमचं नाव एंटर करायचं आहे. म्हणजेच आधार कार्डवर सेम ॲज it is जसं तुमचं नाव असेल सेम ॲज it is तुम्हाला इथे तुमचं नाव एंटर करायचं आहे. आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर असेल तो आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल तो मोबाईल नंबर अगदी काळजीपूर्वक इथे तुम्हाला एंटर करायचा आहे आणि दिलेला कॅप्चर कोड एंटर करून सेंड ओ टी पी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर जो काही मोबाईल नंबर तुम्ही रजिस्टर एंटर केला असेल त्याच्यावर एक ओ टी पी जाईल. सिम्पली तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून सबमिट या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओ टी पी आता आपण इथे एंटर केला, सबमिटवर क्लिक केलं. सबमिटवर क्लिक केल्यानंतर your Aadhaar number इथे पाहू शकता तुमच्या आधार कार्डचे शेवटचे सहा डिजिट तुम्हाला इथे दाखवले जाईल. Is send to your register mobile number. आता तुम्ही तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर होता त्या रजिस्टर मोबाईल नंबरवर तुमचा जो काही आधार कार्ड नंबर असेल तो तुम्हाला इथे पाठवला जाईल. एस एम एसद्वारे तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर तुमचा पूर्ण आधार कार्ड पाठवला जाईल. तर अशा प्रकारे पहिली पद्धत होती जे ज्या पद्धतीने तुम्ही अगदी ऑनलाईन पद्धतीने तुमचं आधार कार्ड इथे आधार कार्ड नंबर इथे मिळवू शकता. आता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, अशा प्रकारे तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर इथे मिळवू शकता. इथे पाहू शकता मेसेजमध्ये अशा प्रकारे तुमचा आधार कार्ड नंबर इथे आलेला आहे. आता हाच आधार कार्ड नंबर आता तुम्हाला एंटर करून तुमचा आधार कार्ड डाउनलोड करायचं आहे. तर ते कशा प्रकारे, परत तुम्हाला डॅशबोर्डवर यायचं, इथे आल्यानंतर इथे लॉग इनवर क्लिक करायचं. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर लॉग इनवर क्लिक केलं नाही किंवा इथे तुम्ही डाउनलोड आधार यावर क्लिक केलं की इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर एंटर करायचा, दिलेला कॅप्चर एंटर करून सेंड ओ टी पी यावर क्लिक करायचं आणि जो काही रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्याच्यावर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी व्हेरीफाय करून इथे तुम्हाला तुमचं आधार कार्ड डाउनलोड करायचं आहे. तर अशा प्रकारे होती पहिली पद्धत, ज्या पद्धतीने तुम्ही तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता, तुमचा आधार कार्डचा नंबर इथे मिळू शकता. तुम्हाला तुमचा आधार कार्ड हरवलेला आहे, तुमचा आधार कार्डचा नंबर माहीत नाही, तेव्हा तुम्ही ही पहिली पद्धत यूज करू शकता. आता दुसरी पद्धत म्हणजे या दुसरी पद्धतीमध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर माहीत नाही, तुमच्या आधार कार्ड नंबरला मोबाईल नंबर रजिस्टर नाही, कोणतीही माहिती तुम्हाला इथे माहीत नाही. अशा पद्धतीत अशा काम अशा वेळी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर कशा प्रकारे मिळवायचा, तर त्यासाठी तुम्हाला इथे आधार कार्डचा हेल्पलाईन नंबर इथे दिलेला आहे वन नाईन फोर सेवन. स्क्रीनवर दाखवतोय तुम्हाला वन नाईन फोर सेवन आधार कार्डचा ऑफिशियल सर्व्हिस सेंटरचा नंबर आहे. या मोबाईल नंबरवर तुम्हाला टोल फ्री क्रमांक डायल करायचा आहे, मोबाईल लावायचा आहे, कॉल करायचा आहे. कॉल केल्यानंतर तुम्हाला एक सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह कॉल करेल, बोलेल, त्यामध्ये तुमचं संपूर्ण व्हेरिफिकेशन केलं जाईल. म्हणजेच आधार कार्डवर जशी डिटेल असेल ॲज it is तुम्हाला विचारली जाईल. ते व्हेरीफाय केल्यानंतरच तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबरचा जो काही एनरोलमेंट I D असतो, एनरोलमेंट I D इथे पाहू शकता, एनरोलमेंट I D, हा एनरोलमेंट I D तुम्हाला इथे भेटून जाईल. तो एनरोलमेंट I D enter करून तुम्ही तो तुमचा आधार कार्ड डाउनलोड करू शकता. जर इथून डाउनलोड होत नसेल तर तुम्हाला तुमचं जवळचं जे काही आधार सेंटर असेल तिथे जाऊन तुम्हाला तुमचा एनरोलमेंट I D घेऊन जायचं आहे आणि तिथून तुम्हाला तुमचं ऑफिशियल आधार कार्ड डाउनलोड करायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचं स्वतःचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता, मिळवू शकता. तर अशा प्रकारच्या काही दोन पद्धती इथे दिलेल्या, ज्या पद्धतीने तुम्ही तुमचं आधार कार्ड हे आधार कार्ड नंबर इथे काढू शकता. जर मित्रांनो तुम्हाला या दोन्ही पद्धतीमध्ये काही अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर अशा प्रकारे अगदी अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून तुमचा आधार कार्डचा नंबर इथे मिळवू शकता. यामध्ये दोन्ही अटीमध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर माहीत नाही, रजिस्टर मोबाईल नंबर माहीत नाही, अशा कोणत्याही पद्धतीने तुम तर अशा दोन्ही पद्धतीने तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर इथे मिळवून तुमचं स्वतःचा आधार कार्ड इथे डाउनलोड करू शकता. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.